लाल दहा, निळा दोन. चालू कुस्तीनंतर सूरज कोळेकर बारामती लालपट्टी, हर्षवर्धन नकाते हवेली निळपट्टी तयार राहायचंय.
ओपन गटाला महिंद्राची थार, तो गट आता थोड्या वेळात सुरू होईल आणि तब्बल दोन लाख एक्कावन्न हजार आणि चांदीची गदा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओम गायकवाड हवेली विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
द्वितीय क्रमांकाला एक लाख एक्कावन्न हजार, तृतीय क्रमांकाला तब्बल एक लाख
चला सूरज कोळेकर बारामती, हर्षवर्धन नकाते हवेली.
आणि कुमार गटाला टायटलसाठी चांदीची गदा एक लाख आणि ई बाईक,
संदीप गायकवाड पुणे शहर रेड, अथर्व जगताप इंदापूर ब्ल्यू. आखाड्याच्या जवळ येऊन थांबायचे.
ई बाईक सुद्धा आहे कुमार गटाला आणि ई बाईक महिलांसाठी
चालू कुस्तीनंतर जय जावळकर हवेली लालपट्टी, जय गोडांबे पिंपरी चिंचवड निळपट्टी तयार राहायचंय.
दोन लाख एकावन्न हजार चांदीची गदा आणि ई बाईक, दोन ई बाईक आणि एक महिंद्राची थार. संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी धारण केलेले पैलवान प्रतीक येवले मावळ विजयी. सार्थक दानवले शबास. निखिल वाडेकर खेड शबास पैलवान. पुढचे तयार राहा. आदित्य शिंदे बारामती लालपट्टी बांधून आखाड्याजवळ या. यश सालगुडे बारामती निळी पट्टी बांधून तयार राहा. आणि त्यानंतर एटी सिक्सच्या ज्या पकडल्यात कुस्त्या होईल. ओपनचा लॉट्स ए पर्यंत एटी सिक्स चालू.